फायनली आज लग्नाच्या दिवशी नवरदेव बजरंग बलींच्या दर्शनाला तर निघाला होता, पण नवरदेवापेक्षा नवरदेवाचा मामाच लय एक्सायटेड होता. आणि नवरदेवा संग तर गाडीमध्ये बसून पाच कलावऱ्या आल्या होत्या, पण शेवटपर्यंत मुक्कामाला दोनच राहिल्या.
एवढ्याच दोन ओरिजिनल कलावर आहे.
आणि सात फेरे घेताना नवरी नाही तर नवरदेवाच्याच डोळ्यात अश्रूंच्या धारा लागल्या होत्या. तर रामकृष्ण हरी मंडळी, नवरदेवाचा मामा याच्यासाठी लय एक्सायटेड होता, कारण त्याला डायरेक्ट चार नंबरच्या भाच्याच्या लग्नात नवरदेवाच्या मागे उभं राहायला चान्स भेटला होता. आणि तेवढाच एक्सायटेड नवरदेवाचा मावस भाऊ होता, कारण तो पण नवरदेवाचा मेन कलावरा होता. आणि दुसरा मेन कलावरा घाईत असलेल्या नवरदेवाला जर्किंग काढायसाठी थांबायचं म्हणत होता. पण ह्या भावाच्या एवढ्या खुशीचा राज काय होतं हे मला काही कळलंच नाही. मग दर्शन घेऊन नवरदेव लग्न मंडपामध्ये आला आणि इथं आधी वैदिक पद्धतीने लग्न होणार होतं. आणि असं कमून तर हे लग्न बरोबर मुहूर्तावर लावलं जातं. आणि या लग्नाच्या वेळी कुठलीही घाई गडबड नसल्यामुळे संपूर्ण लग्न आपल्या संस्कृतीप्रमाणे आणि पूर्ण मंत्रोच्चाराने पूर्ण केलं जातं. कन्यादान आणि सप्तपदी अगोदरच होऊन जात असल्यामुळे मुख्य लग्न लागल्यानंतर भेटायला येणाऱ्या सर्व पाहुणे मंडळींना निवांत वेळ देता येतो. पण हे लग्नच इतकं सकाळी लावलं होतं का तोपर्यंत मा पर्सनल कॅमेरामॅन आलाच नव्हता. पण म्हणलं जाऊन द्या, आमचे आत्या भाऊ आणि प्रोफेशनल कॅमेरामॅन गणेश माकोने आणि त्यांची टीम आलेली होती. मग आता हे जेव्हा यांच्या सिनेमॅटिक व्हिडिओ मला देतील तेव्हा मी त्या पोस्ट करून टाकीन. मग मंगलाष्टक झाल्यानंतर नवरदेव आणि नवरीने एकमेकांना पुष्पहार घातला. मग सुरू झाला कन्या नवरदेवाला सुपूर्द करण्याचा विधी, म्हणजेच कन्यादानाचा विधी. आणि यामध्ये नवरीच्या घरच्यांकडून नवरदेव आणि नवरीचे पाय धुण्यापर्यंतचे विधी असतात. वरचेवर जर बघितलं तर साधी परंपरा आहे, पण नीट विचार केला तर लक्षात येतं की या परंपरेमागे नवरदेव होणं म्हणजे किती मोठी जबाबदारी आहे याची ती जाणीव करून दिलेली असते. मग कन्यादानाचा कार्यक्रम उरकल्यानंतर गुरु म्हणले का पाच मिनिट ब्रेक घ्या, त्यानंतर आपण सप्तपदी सुरू करू. आणि मग तेव्हा पाच मिनिटासाठी वर कक्षात आलो काय तर तिथं मला माझा एक जिगरी ब्लॉगर मित्र भेटला.
रामकृष्ण हरी यार भाई. नमस्कार.
आणि हा आहे ओमकार शिवले, ज्याला तुम्ही चालतंय की नावाने ओळखता. आणि भावाला मित्राच्या लग्नापेक्षा स्वतःच्या लुकची किती काळजी होती बा. आल्या आल्या पहिल्यांदा वर कक्षामध्ये मेकअप करायला गेला होता. आणि नवरदेवाला भेटायच्या आधी भाऊ डोक्यावर टक्कल झाकायसाठी टोपी पाहायला पळाला.
एवढं होय?
हा, अरे टक्कल मा अजून कंटेंट मागे ना लय.
कंटेंट मागे असं आहे का?
टक्कलचा कंटेंट अजून महिन्याने येणार आहे.
नाही, टेन्शन नका घेऊ, भावाला टक्कल नाही पडलं तर भाऊ बालाजीला गेला होता. आणि राहिला विषय कंटेंट लेट व्हायचा तर ती सगळ्या ब्लॉगर लोकांची अडचणाची. काही काहींचे तर महिन्यापासून लग्नाचे ब्लॉग चालू आहे, पण ते अजून संपाना.
रामकृष्ण हरी.
मग अग्निदेवतेचं पूजन करून अग्निदेवतेच्या साक्षीने नवरदेवाने नवरीला मंगळसूत्र घातलं. आणि मग तुम्हाला वाटत असेल का इतक्या वेळापासून मंगळसूत्र हातात आहे मग घाली नका म्हणून, तर त्याला कारणीभूत आहे एक कॅमेरावाली.
व्यवस्थित आहे ना.
मग फायनली मी मंगळसूत्र तर घातलं, पण गुरुच मला म्हणायला लागले का तुमच्यामुळे उशीर हो राहिला. जस काय सगळं आतापर्यंत माझ्याच मनानुसार चालू होतं. मग मंगळसूत्र घातल्यानंतर पोत घालायची होती आणि असं म्हणतात का ती पोत घालताना तिच्या पाळ्या उलट्या ठेवावं लागत. लग्नाला सव्वा महिना पूर्ण झाल्यानंतर ते सुईचं करून घालावं लागत. आणि मंगळसूत्र का मिनी गंठन का पोत काय कन्फ्युजन होतं काय माहिती. शेवट सगळे मला फक्त एवढंच म्हणले. नंतर नवरीच्या पायात जोडवे घालायचे होते आणि गुरु म्हणले कधी नवरदेवानच नवरीच्या पायात घालावं लागते. आणि नंतर तर मला डाऊटच यायला लागला की खरंच अशी प्रथा आहे का हे माई घेऊन राहिली. आणि ब्लॉगरच्या लग्नात कॅमेरामॅन तर भरपूर होतेच, पण त्याच्यापेक्षा पण जास्त सोशल मीडियावरले कॅमेरामॅन लईच होते. पण यांचे स्टेटस तर काय मला दिसलेच नाही. मेन्शन करत जा रे गरीबाला. पण काही म्हणा, या गुरूंचा मंत्रोच्चार आणि अभ्यास तर एकदम परफेक्ट होताच, पण मॉडर्न पण इतके होते का ते मला सांगायचे का अशी अशी पोज द्या म्हणजे फोटो चांगले निघते.
इथून आल्यानंतर ही एक पाय लावून तिकडून दोन आणि त्या सात प्रदक्षिणा मारायला प्रत्येक वेळेस. थांबा दोन. स्वस्ति इंद्रो वृद्धश्रवा स्वस्ति न पूषा विश्वेदाः स्वस्ति नस्ताक्षोर्यरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
आणि विवाह प्रसंगी अग्निदेवतेच्या साक्षीने दिल्या जाणाऱ्या सात वचनांना या सप्तपदीला जाणून त्याचा आयुष्यभर पालन करणं हाच खरा शुभ विवाह असतो, कारण इथेच ती सात जन्मांसाठीची गाठ बांधली जाते.
इथपर्यंत सगळं व्यवस्थित चालू होतं, पण नंतर या ड्रोन भाऊनी थोडा घोटाळा केला. याच्या पंख्यामुळे इतकी जोरात हवा येत होती का त्या हवेमुळे या यज्ञातला धूर डायरेक्ट माझ्या डोळ्यात जायला लागला. सुरुवातीला त्या धुरामुळे होणारा त्रास मी थोडा सहन केला, पण नंतर मात्र परिस्थिती हातातून निसटली.
मी रडू राहिलो त्याचा राव.
तरी पण मी कंट्रोल करीतच होतो आणि या धुरामुळे किती त्रास होत होता हे तुम्ही माझ्यापेक्षा माझ्या मेवण्याच्या चेहऱ्यावर पाहू शकता, जो तांदूळ टाकू राहिला. तू मस्त लांब पळशील भाऊ, पण मला तर थांबावंच लागन.
एक मिनिट, एक मिनिट थांबा गुरु, लय आता अतिरेक झाला.
मग सप्तपदी झाल्यानंतर नवरदेव आणि नवरीला सात पावलं चालायचं होतं, पण मारड गाणं काय अजून संपेल नव्हतं.
लयच कार्यक्रम केला करता धुराना बा. अरे मार ये ना तो. अरे
आणि या चालण्याच्या सात पावलांवर नवरदेव आणि नवरीने विवाहानंतर पाळावयाची सात वचनं लिहिलेली होती आणि ती चालता चालता आम्हाला वाचायची होती. पण आपलं आयुष्य म्हणजेच एक सिनेमा आहे आणि त्या सिनेमाचा आपण मुख्य हिरो आहोत. मग याच्यात आपला रोल तर दर्जेदार असलाच पाहिजे, पण आपला सिनेमा सुद्धा सिनेमॅटिकच असला पाहिजे. मग मेवण्याकडून कानपिळी होण्यापूर्वी ह्यो रणवीर माय कानात काहीतरी सांगत होता. मला वाटलं लय काहीतरी महत्वाचं सांगू राहिला, पण नंतर कळलं की याचा उद्देश फक्त एवढाच आहे का मी लग्नाला आलेलो हे मला दाखवणे. मग कान पिळायच्या आधीच मेवण्याला वॉर्निंग दिली, कान जर हळूच पिळला तर आहे, नाही तर बहीण माय ताब्यात एवढं ध्यानात ठेव. आणि मला वाटलं होतं का तो घाबरन, वाटलं होतं. आणि इथं आपलाच कान पिळून दम देऊन आपल्याकडून पैसे घेतले जाते.
लय मोठं पाकिट आहे, लय मोठं पाकिट आहे बरं का. हात मारले माहिती मध्ये काय निघत काय नाही पाहू आता माहिती.
आता गुरुनी ते डोक्याला हात लावलेला आहे, पण यांच्या नजरेतला राग तोंडावर यायच्या आधी मी निघतो. आणि जाता जाता लग्नामध्ये Pre Wedding दाखवताना कशी काळजी घ्यायची याचा काळजीपूर्वक आढावा घेतो.
आवाज कुठं माग होतो का, क्लिअर येतो का, कसं
आणि निघतो पुढच्या मेन लग्नाच्या तयारीला. आणि त्या लग्नापेक्षा पण जास्त मला नाचायचीच लय आतुरता लागलेली आणि पुढच्या ब्लॉग मध्ये आपण लय नाचणार आहे.
या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या तमाम पाहुणे मंडळींचं दोन्ही परिवाराच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे.
मग आता इकडं मंडप भरून राहिला तर आपण चला डीजे कडे. आणि आत्ताच सांगतो, ज्यांच्या ज्यांच्याकडे आपले नाचायचे व्हिडिओ येते ना, आत्ताच दोन दिवसात मला पाठवून ठेवा, कारण तिसऱ्या दिवशी आपण श्रमपूर गाजवणार आहे. भरपूर आनंद घेऊ मग पुढच्या ब्लॉग मध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.